बीडमधील तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडच्या मागण्या वाढतच चालल्याचं आता समोर येत आहे. स्लीप ॲपनिया आजार असल्याचा वाल्मिक कराडनं कोर्टात दावा केलाय आणि त्यासाठी ऑटो सीपॅप मशीन द्यावी, मदतनीस द्यावा अशी मागणी वाल्मिक कराडनं कोर्टात केली आहे. अर्जाद्वारे वाल्मिक कराडनं न्यायालयाकडे ही मागणी केलेली आहे. वाल्मिक कराडनं हा दावा केलेला आहे, त्याला आजार आहे, त्यामुळे त्याला मदतनीस द्यावा आणि सीपॅप मशीन द्यावा असं त्याचं म्हणणं आहे. काय नेमका दावा केला वाल्मिक कराडनं तेही आपण पाहूया. त्यांना मागणी केलेली आहे, ही मागणी नेमकी काय आहे आपण पाहूया. तर स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे वाल्मिक कराडला, हा आजार आहे स्लीप ॲपनिया आणि ऑटो सीपॅप मशीन झोपताना लावली जाते, तेव्हा ही मशीन द्यावी आणि मशीन लावण्यासाठी मदतनीस सुद्धा हवा असं वाल्मिक कराडचं म्हणणं आहे आणि तशी त्यांनी मागणी केली आहे. जेवायला खिचडी द्यावी, वाल्मिक कराडच्या या मागण्यात पहा काय म्हणतोय वाल्मिक कराड. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत आणि जाऊया आपण थेट विशालकडे. विशाल, वाल्मिक कराडनं या काही मागण्या केल्यात. एक तर त्याला जो आजार आहे स्लीप ॲपनियाचा, तर त्यासाठी मशीन लागणार आहे, मशीन लावण्यासाठी मदतनीस हवाय, जेवणामध्ये खिचडी द्यावी अशा प्रकारच्या मागण्या केल्यात. काय काय नेमक्या आणखी मागण्या आहेत?
वाल्मिक कराडला काही आजार आहेत, त्यात त्याला ब्लड प्रेशरचाही आजार आहे, मधुमेहाचाही आजार आहे, त्यामुळे काही वेगळं अन्न खावं लागतं, वेळेत अन्न खावं लागतं असं त्याचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे मला देण्यात यावं असं त्यांनी सांगितलंय. चपातीऐवजी भाकरी द्यावी, खिचडी द्यावी अशी त्याची मागणी आहे, जेणेकरून तब्येत ठीक राहील. सोबतच औषधं वेळेवर देण्यात यावी आणि औषधांसोबतच झोपेचा आजार आहे, झोप यासाठी अँटोसिटीपी नावाची एक मशीन असते आणि ती लावायला एका मदतनीसची सुद्धा गरज असते. ते गेली काही वर्ष ते ही मशीन वापरत असल्याचं त्यांनी न्यायालयात आपल्या केलेल्या अर्जात सांगितलंय. त्यानुसार ही मशीन आणि एक त्याच्यासोबत मदतनीस चोवीस तास पुरवण्यात यावा अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली आहे. त्यानंतर Walmik Karad पोलीस कोठडीत आहेत. पोलीस कोठडीत असताना अशा पद्धतीनं त्यांना मदत देता येईल का असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र एकूणच Walmik Karad जेलमध्ये आहेत आणि तिथे त्यांच्या मागण्या वाढत चालल्या असल्याचं चित्र आपल्याला म्हणता येईल. अनुपमा.
खरे, काल पलंगांचा मुद्दा उपस्थित झाला होता. पाच पलंगांपैकी एक पलंग कुठे गेला असा प्रश्न रोहित पवार यांनी उपस्थित केला होता आणि आता स्वतः वाल्मिक कराडनं न्यायालयाकडे अशा प्रकारे पत्राद्वारे ही मागणी केलेली आहे. विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.